सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी गायिका भाग्यश्री इंगळे. महात्मा ज्योतिबा फूले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य प्रबोधनात्मक भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या 12 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता या कार्यक्रमाचं स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, नवापूर येथे. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत चंद्रकांत शिवदास नगराळे आणि सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन नवापूर, समस्त आंबेडकरी अनुयायी तरी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. मी येते आहे आणि तुम्ही पण या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी चंद्रकांत नगराडे, माजी नगरसेवक व सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन अध्यक्ष. सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन व भीम अनुयायी यांच्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही भीमगीतांच्या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या कार्यक्रमाचे स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ व गायिकेचे नाव आहे भाग्यश्री इंगळे. या प्रसिद्ध गायिका या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे. तरी आपल्या सर्वांना मी माझ्या सोशल डेव्हलपमेंट फाउंडेशन व भीम अनुयायांतर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमास उपस्थित राहून या कार्यक्रमाची कार्यक्रम यशस्वी व्हावा यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, हा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो.